किती वेळ लागेल गाडीचा प्लक खराब झालाय फिटरला जाणवं लागेल बहुतेक नाही तर तरी नेवा लागण तिथपर्यंत लग्न आहे का आपण काय अक्षता टाकल्यावर जायचं का, का तुम्ही बोलू ताई ऐका ना आम्हाला एक मदत पाहिजे होती आपण जाऊ ना डकलीत डकलीत नेऊ पण ती ना बरोबर कशाला ढकलत ढकलत उशीर होईल जायला आमची गाडी बंद पडली मग तेवढा भाऊंना सांगा ना इकडं जाईन गाडी बरोबर बरेस का तू हो बराच असणार आता तू आता लग्न झाले का आधीपासून हो मग सांगितलं नाही का तुला यांनी मैत्रीण आहे का तुमची आमची ओळख मी शांत बसते ना बसते मी शांत आता एवढं सगळं करून आता मला म्हणतो शांत बस काय केलं झाला गेला दिला विषय सोडून कशाला वाढवते झाला गेला दिलं सोडून लग्नाला आता दोन महिने होऊन गेले माझ्या दोन महिने मग होऊ दे की मग दोन महिने झाले काय झालं किती वर्ष आपण सोबत होतो विसरलास का तू आता होतो विषय संपला जिथला तिथं माग सोडून दिलं मी तू सोडून दिलं पण मी नाही अजून सोडून दिलं त्याच्यातून बाहेर पुढं ऑन कर तू पण मी नाही होऊ शकत तू माझी लाईफ बारबाद केली ना आता मी पण तुझी लाईफ बरबाद करून टाकणार आहे काही काय केलं तुम्ही सांगितलं नाही का तुझ्या या नवऱ्यानी नाही ना मग विचार पहिले तुझ्या नवऱ्याला काय सांगू मी तिला होऊन काय सांगू जिथले तिथं सोडला विषय मागस मला गिरवायचं नाही पुन्हा कसं काय गिरवायचं नाही पुन्हा अरे मी तुझ्या मुळे आजपर्यंत लग्न नाही केलेलं मग तू कर ना मग मी करणार आडवलंय थोडी तुझं वय झाले वीस बावीस वर्षाची तू कशाला वाई करते माझ्यामुळे थांबते मी नाही करू शकत माझं प्रेम आहे तुझ्यावर सोडून दे मी माझं नाहीये तुझ्यावर असं काय बोलतोय तू गेले चार पाच वर्ष आपण सोबत होतो ही काही दोन महिने झाले आता शिकाल माझ्या आयुष्याचं वाटोळ केलंय तू मी काय वाटोळ केलं नाही काय असं ती लग्नाच्या आधीच होतं तिथपर्यंत विषय संपला मोकर आमच्या मध्ये काय आणू नको तू अरे पण तू मला बोलला होता आपण लग्न करू किती किती वचनं दिली होती आपण सोबत राहू हे करू ते करू मी तुझ्यासाठी सगळ्यांना सोडून तुझ्याकडे यायला तयार होती माहिती ना जेव्हा वेळ आली लग्न तू डायरेक्ट नाही होऊन नाही नाही पडलो तू तू तयार नव्हती उलटी मी नाही केलं मी तुला बोलतच होते मी घरच्यांना सगळ्यांना म्हणून मी तुझ्या सोबत येते आणि घरचे जर नाही ऐकलं माझ्या घरच्यांनी काय करायचं आपण पळून जाऊ पण पळून जाऊन मला नव्हत करायचं लग्न अरे पण असं धोका नव्हता द्यायचा पहिल्यांदा सांगत होत मला नाही जमणार हे मी कशाला एवढं वर्ष तुझ्या माग फिरले हे बघा आता आम आमचं लग्न झालेलं आहे तू काही जास्त मध्ये येऊ नको वाद घालू नको वाद घालू नको आता मी पण बघते ना तुमची लाईफ कशी चांगली चालत ना आता झालं गेलं द्या ना सोडून दोन महिने झालेत आमच्या लग्नाला आता कशाला उलट तुम्ही दुसऱ्याला काहीतरी बघा चांगलं तुमचं पण चांगलं होईल ना चांगलं वाटतं ग हे पण जेव्हा स्वतःवर येता ना तेव्हा कळतं कसं आहे मित्र तू असं कसं म्हणतोस तू आजपर्यंत तिच्यासाठी थांबली आहे पण हा विचार तू पहिलाच करायला लागत लग्नाच्या आधी आता विचार सोडून दिलाय मी मागचं मला काहीच नाही आठवायचं मी आता माझी नवीन जीवनात सुरुवात केलेली मी असं काय करू शकत नाही तू लग्न कर दुसऱ्या बरं व्यवस्थित राहा सांगते तुझी सुरुवात कशी चांगली होती ना मी बरोबर दाखवते बघ काय आहे आता मी बघ मला काय करायचं ऐका ना कशाला उगच काय करताय आता ते म्हणतात ना काय नाही त्यांच्या डोक्यात त्यांच्या डोक्यात काही नाही पहिले त्यांनी सांगायचं होतं ना काय मी एकटा करतो काय सगळेच तुनिया काय मागशी मग सोडून द्यायचं असतं आता पुरी जर पलटी आणली असती मी काय केलं असतं मी काही हिच केलं असतं का तुझ्या लग्नात येऊन राडा केला असता का काय केलं असतं मी तरी पण मी असं काही केलंच नाही करणार मग तू नाही करणार मी, मी काही आता करत बसू का मी हे बघ मला हे विषय बोलायचं नाहीये माझं जिथले सोडून दिलेलं आहे मी आम्हाला वाटलं होत तू चांगलाय पण कलंक तू प्रेमाच्या नावाने हे बघ मी तुला ओळखीत नाही तू आलास नाही हिच्याबरोबर तुम आमच्याबद्दल काही माहिती नाही त्यामुळे तू जास्त बोलू नको माहिती नाही माहिती नाही त्याला सगळ्याला त्याला काय तू जी भरशी कान भरशी तीच होणार आहे मी काय तू कान भरवायला आमच्या आयुष्यात असं ना खूप सहाय आलेली तू मी खूप सहाय आले ना हा तिथले ते सोडून दे म्हणलं तिथे सोडून द्यायच ठीक आहे मी बघते थोडा तरी विचार केला पाहिजे होता ना तू तिचा जाऊ दे चल सोड बघू आता भेटा तो जाऊ दे चल आता नाक इथं ही करून मध्ये ही करूनच गेली ठिणगी टाकून तू अका आयुष्य माझं ठिणगी टाकली तिथं नाही दिसला तिथं वन वा पेट पण इथं न घेऊ परत या आयुष्यात येऊच नको तू जा सांगते तुला कुठे काय होत हे आता काय लागणार आधी कस सांगायचं मी जिथले तिथे विषय सोडून दिल मला नाही मागच गेरवायचं आता तिने काय केल्यावरती मग काय मी प्रत्येकाचं काय करेन तिथे घरच्यांना येऊन माझ्या काय सांगितलं एकाच दोन मग काय करायचं प्रत्येकाला एक पास्ट असतो मी तुझा पास्ट विचारला आधी माझं काही नव्हतंच ना मग तसंच माझं मी नव्हतं सोडून द्यायचं हे आता तुझ्या कानावटाकडे इथले इथं सोडून दे ते घरच्यांपर्यंत नाही गेलं काही नाही जात लग्न लग्नाला जायचं आपल्याला सर जावं लागेल गाडी